असे आम्हा.
आम्हाला काय महाराज म्हणले, या ठिकाणी आमच्यानं काय धन दिले देणार नाही आम्ही या ठिकाणी, पण 1000, 2000, 3000, 4000 जे काही पत्रवाळी लागल तेवढी पत्रवाळी देऊन आम्ही आमचं एवढंच योगदान तुमच्या नामस्मरणात भंडाऱ्यामध्ये करू, असं ते पत्रवाळ्या लावणारे लोक म्हणत होते.
गुरु राजा म्हणती ग्रामाधिकार्यास, जैसे येईल तुमचे मनास, तैसेची करावे न कळे आम्हास, तुमचे कृत्य तुम्ही जाणा.
बाबा म्हणले, तुम्हाला जे इच्छेला येईल ते कार्य करा, तुमचं कर्तव्य तुम्ही करा. बाबा म्हणले, तुमच्या मनाप्रमाण जसं जमल ते करा, असं महाराज त्याला सांगत होते.
सीधा सामग्री करावयास, नेमोनी आधी नेले भगवान गिरी बुथास, अधिक उणे जरी पडे तुम्हास, तरी तयासी पाचारावे.
मग आता या ठिकाणी कोणतंही कार्य करते वेळेस त्याला एक कोणी धनी पाहिजे. मग तसं भगवानगिरी महाराज होते, ते भगवानगिरी महाराजाकडे कार्य सोपून दिलं. बाबा, काही कमी पडल, पान, पत्रवाळी, शिदा सामुग्री काय पाहिजे असेल तर ते त्यांना मागा, विचारा, म्हणजे ते तुम्हाला पूर्ण करतील, असं ते त्यावेळेस लावून दिलं महाराजांना.
कारभारी शिष्य लक्ष्मण गिर, याचे स्वाधीन सर्व कारभार, रामगिर पुण्यत शिष्य थोर, तो राहत असे सिंहाद्री.
मग आता त्या ठिकाणी
कारभारी शिष्य लक्ष्मण गिर, याचे स्वाधीन सर्व कारभार, रामगिर पुण्यता शिष्य थोर, तो राहत असे सिंहाद्री.
मग आता लक्ष्मणगीर आणि रामगीर हे दोन महाराजाचे शिष्य होते. मग त्यावेळेस लक्ष्मणगीर महाराज जे होते ते किवळ्याला राहत होते आणि रामगीर महाराज त्यावेळेस माहूरला वडमुंपेला राहत होते. मग आता हे किवळ्याचा जे कारभार गावातला जे होता, दर पौर्णिमेला लोक येत होते त्या ठिकाणी, त्या सर्व कारभार लक्ष्मणगीर बुवाला लावून दिला म्हणले आणि रामगीर बुवा जे होते ते माहूरला राहत होते म्हणले.
ऐसे मंडळी त्याच्या घरची, साहित्य सिद्ध करी पाकाची, वाढले किंवा अनेक प्रकाराची, सोय करीती उमाजी पाटील.
माझा गावातला मुख्य माणूस एक घेतला महाराजांना, उमाजी पाटील म्हणून होता गावातला मुखिया. त्या मुखियाला जाऊन ते सिद्ध पाक जे म्हणजे आपलं स्वयंपाकाचं जे सिद्ध आहे ते सर्व सिद्धता करण्यासाठी, देखरेखीसाठी त्यांना बोलावून घेतलं उमाजी पाटलाला.
पाटील पोलीस उमाजी खरा, गावचे लोकासी घाली दरारा. अरे सत्कर्मी लक्ष देऊन जरा, गुरुची सेवा करावी काही.
माझा त्या ठिकाणी उमाजी पाटील पोलीस पाटील होता, गावातला पोलीस पाटील मुखिया होता त्यावेळेस. मग आता त्याचा दरारा होता गावामध्ये आणि ते लोकाला भेव घालीत होता. आता कोणीतरी भेव घालणारा दापिणारा असेल तर कार्याला लोक दी म्हणले की चल भाऊ चल ना, तसं चल रे बाबा, होय रे बाबा, चल रे होय की रे, हो दे की रे म्हणावंच लागते. हे काम करण्यासाठी उमाजी पाटील त्या गावामध्ये होते म्हणले.
अरे पाटीलाचे शब्द ऐकून मान्यते करती सर्वत्र जन, जैसे ज्याचे घडे हातून उचित ते कार्य करी.
आता अनेक काही लोक होते, काही एक उमाजी पाटील होता असं नव्हते. त्या ठिकाणी बरेच काही मंडळी दुसरे महाराजाचे सत्शिष्य काम करणारे होते. पण ज्याच्या योग्यतेप्रमाणे ज्याला जे काम जमते ते काम महाराजांनी दिलं. ज्याची योग्यता आहे तेच काम त्याला द्यावं लागेल. जे जमणार ते काम दिलं तर आता त्या ठिकाणी काम खोळंबून बसते. म्हणून ते ज्याच्या योग्यतेप्रमाणे जसे काम असेल तसे काम त्याला वाटून दिले म्हणले.
हाय, मंडळीचा समुदाय बहुत, जेवणा खावणा नित्य होत, उष्टी पत्रावळी करुणी टाकीत, ते पडती रस्त्यामध्ये.
आता चांगले भंडारे तर दररोज होऊ लागले, नामस्मरण होऊ लागलं, अन्नदान नामस्मरण होऊ लागलं. त्या ठिकाणी गोरगरीब जनता जेवण करून तृप्त होऊ लागली. परंतु ते जेवण झालेली जी उष्टावळी आहे, पत्रावळी, ते पत्रावळी रस्त्यात पडू लागली आणि त्या पत्रावळीमध्ये जे काय उच्छिष्ट उरते जेवता जेवता काय त्याला खरकट चिटकलेलं राहते. आणि हे अन्न आहे, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे आणि हे जेवणाऱ्यानं त्याच्यामध्ये उष्ट सोडायला नाही पाहिजे, परंतु सोडतात. आणि काही जण मग त्या महाराजांनी विचार केला, म्हणले हे अन्न आहे पूर्ण ब्रह्म, हे जर पायतळी पडलं, आपल्या तुडवण्यामध्ये पडलं तर हे पाप आहे आपल्याला. मग हे पत्रवाळी तुडवण्यात न पडता कुठेतरी रस्त्याच्या बाजूला याची याला व्यवस्थित जागा असावी, असं महाराजाच्या मनामध्ये गोष्ट आली.
पत्रावळीस उच्छिष्ट काही किंचित लागोनी पडे पाया तळीत, ते होतासे बहु अनुचित, म्हणून जागा वाढवावी.
आता त्या ठिकाणी पत्रवाळी तुडवण्यामध्ये पडणं हे चांगली गोष्ट नाही, अनुचित गोष्ट आहे. म्हणले अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, ते आपण त्याला तुडवावं. ज्या अन्नावर आपला प्राण आहे, आत्मा अन्नमय आहे, अन्नाशिवाय जगू शकत नाही आपण, आणि ते अन्न जर रस्त्यामध्ये पडलं तर हे अनुचित गोष्ट आहे. म्हणून हे अन्न रस्त्यात न पडता याची याला एक वेगळी जागा करावं असं महाराजाच्या मनामध्ये आलं म्हणले.
असे आले गुरुचे मनी, परी जागा नसे मठासे लागुनी, या लागी पाटील आणि कुलकर्णी, बोलविले सर्वत्र जना.
माझा त्या ठिकाणी महाराजाच्या मनात आला, मग या पत्रवाळ्या टाकण्यासाठी मठाला चिटकून जवळ जागा पाहिजे, पण ते जागा त्या ठिकाणी नव्हती. मग सर्व गावातले ते उमाजी पाटील, ते पोलोजी पाटील होता, त्याला बोलवलं आणि दुसरे कोणी मुख्य माली पाटील जे असतील त्यावेळेसचे पंच, त्याला बोलावून घेतलं की बा म्हणजे आता या गोष्टीचा विचार करावं म्हणून महाराजांना बोलवलं त्याला.
जाग्याचा काढिता प्रश्न, बोलती अमृतसरच्या लागून, तुमची जागा पश्चिमेकडून ती द्यावी महाराजा.
आता त्या ठिकाणी गावातले लोक जमले, मीटिंग घेतली आणि त्या मीटिंग मध्ये चर्चा करण्यात आली पत्रवाळ्या टाकण्याची जागेची. मग त्या ठिकाणी जे जागा होती मठाला एक लागून, ते एका धन्याची होती, तिथं दुसरंच माणूस राहत होता. परंतु त्या गावातले लोक म्हणले, तुमची जागा आहे हो म्हणले तिथं मठाला लागून, आणि ते त्या महाराजाला द्या, असं त्या ठिकाणी सांगण्यात आलं.
येरू बोले याचे उत्तर, तेली राहतो आमुचे जाग्यावर, ती करुणी खाली द्यावी सत्वर, मग गुरु महाराजा पै.
मग आता त्या ठिकाणी ते धनी काय म्हणला, बाबा माझी जागा होय, सत्य आहे मला, खरं आहे, परंतु त्या जाग्यामध्ये तेली राहते मला किती दिवसापासून, आणि मग त्या तेल्याला दुसरं घर करून द्यावं लागेल, नाही तर काहीतरी सांगावं लागेल बा म्हणले, मग जागा खाली होईल, खाली झाल्यावर महाराज घेऊन जात म्हणले, आम्हाला काय करायचं. आज त्या ठिकाणी विचार ठरला मीटिंग मध्ये.
कोणी म्हणती हा गरीब तेली, हे देयाची पिढी गुजरली, तुम्ही सर्वांनी जरी कमिटी केली तरी ते योग्य नसे तुम्हा.
मग आता गावातले काही दुसरे लोक होते त्या मीटिंग मध्ये, म्हणले महाराज म्हणले हा गरीब तेली आहे म्हणले, आणि तुम्ही गावातल्या लोकांनी कमिटी केली आहे, हे गोष्ट खरी आहे म्हणले, परंतु गरीब तेल्यानं म्हणले कुठं जावं आता, हे कुटुंब घेऊन त्या जागी राहते म्हणले, परिवार घेऊन, म्हणजे कुठं जाईन म्हणले, ते तर गरीब तेली किती दिवसापासून तिथं आहे, असे काही लोक त्या ठिकाणी म्हणू लागले.
दुजा बोले याचे उत्तर, तेल्याची जागा नसे तो वतनदार, याचे मात्र बांधले घर, त्याची मालकी याची असे.
आणि मग दुसरे त्याला उत्तर दिले त्या बोलणाऱ्या लोकांना, बाबा म्हणले काय तेल्याचे काय इथं जागीरदारी आहे का रे म्हणले, ते काय आपल्या गावचं होय की शिवचं होय म्हणले, येऊन राहिले म्हणले, फक्त जागा दिली म्हणले त्याला, परंतु एक आहे बाबा म्हणले, त्यानं त्या जागेवर स्वतःच्या पैशानं घर मात्र बांधले बाबा म्हणले, एवढंच त्याची मालकी आहे, बाकी जागा तर त्याची नव, असे काही त्या ठिकाणी जन लोक समुदाय बोलू लागले.
घरासी खर्च जो झाला असेल तोची जरी तुम्ही द्या त्यासी द्याल, भिंती आणि काही माल्याचे मोल, द्यावे त्यांचे खर्चले जे.
आणि आता एवढंच करा म्हणले, त्यानं जे स्वतःच्या पैशानं त्या ठिकाणी इमला बांधलाय, त्यानं राहापुरतं घर बांधलंय, त्याला जेवढा काही खर्च लागला असेल तेवढा खर्च त्याचा द्या आणि त्याला तिथून काढा म्हणले आणि ते जागा महाराजाच्या स्वाधीन करा म्हणले पत्रावळ्या टाकण्यासाठी. असे काही लोकांना राय काढली त्या ठिकाणी होय.
ऐसे बोलती एकमेका, मानले सर्वत्र गावचे लोका. कोणी द्यावयासी पैका, याचा निर्णय करीता ते.
मग आता सगळ्या गावच्या लोकांना एक गोष्ट पटली की हो, बरोबर आहे म्हणले, खरं होय, खरं होय म्हणले, त्याला द्या म्हणले त्याचे त्याचे पैसे आणि ते कुठं घेईल बांधून म्हणले. बाबा म्हणले सगळं खरं आहे, पण पैसे कोणी द्यावा आता म्हणले, पैसे द्यावं लागेल ना, बोलणं सोपं आहे पण पैसे द्यायला पुढे कोणी यावं लागेल की हो. मग आता म्हणजे पैसे कोणी द्यावा असा विचार करू लागले.
मुख्य अधिकारी धीटवून महाराजा लागी करीती प्रश्न, जागा द्यावे द्रव्ये देऊन तीळ प्राय अनुमान नसे.
मग आता या ठिकाणी पैशाचा प्रश्न उभा राहिल्याच्या नंतर काही जे मुख्य काही थोडे धीट राहतात लोक, जे महाराजाच्या सोबत असणारी मंडळी, त्यांना त्याच्यातल्या एक दोघ लोकांनी म्हणले काय करा म्हणले महाराज, आणि तुम्ही त्या तेलाला त्या घरा बांधले त्याचा खर्च झालाय तेवढे तुम्ही पैसे द्या म्हणले आणि जागा पत्रवायला ठेवून घेत म्हणले आपण.
महाराजा मान्य झाले से रुपये देतो आम्ही 200, देवणी तुम्ही द्यावे तेल्यास, मन येईल तैसे करा.
महाराज मान्य केली महाराजांना गोष्ट बाळगीर महाराजांना. बाळगीर महाराज काय म्हणले, बाबा काय म्हणले ठीक नाही, हरकत काय हरकत नाही म्हणले, मी 200 रुपये देतो म्हणले आणि तेलाला द्या. 200 रुपये म्हणजे तुम्ही कमी समजू नका, त्यावेळेस चांदीचे रुपये होते, पूर्ण रुपये चांदीचे होते, आताचे 2 लाख होतात त्यावेळेला. मग आता त्यावेळेला महाराजांनी 200 रुपये द्या म्हणल्याच्या नंतर ठीक आहे म्हणले, मग ठरला उपाय की म्हणले महाराजांना 200 रुपये घ्यायचे आणि त्या तेलाला द्यायचे.
येरू बोलती प्रति उत्तर, याचा आम्ही करूत विचार, बोलावू पाठविले तेलास महार, आणले बोलावून तत्काळे.
मग आता 12 बलवतदाराचे गाव होते, पहिलं सर्व 18 पगड जातीचे लोक एका मनाने विचाराने राहत होते. मग आता त्यावेळेस बोलवायला महाराचा जो मजकूर होता, त्याला कोणी हवालदार म्हणते, कोणी काही म्हणतात, त्याचे वेगळे वेगळे नाव हात गावात वेगळे वेगळे, त्याला बोलायला पाठवलं. आणा बाबा म्हणले तेलाला बोलून आणि महाराजांना देतो म्हणले 200 रुपये देऊन टाकूत म्हणले त्याला.
केरबा तेली बोले वचन, माझे हित नाही द्रव्य घेऊन, मजसी द्यावे घरची बांधून, येथे नाही तेथे राहतो.
आता त्या तेल्याचं नाव होतं केरबा. ते केरबा तेली काय म्हणला, बाबा मला पैसे घेऊन माझं हित नाही म्हणला त्याच्यामध्ये, आणि तुम्ही काय करा म्हणला, या पैसे मला देण्याच्या नावचा तुम्ही मला कुठेही घरच बांधून द्या म्हणला, इथं राहायचं मी तिथं राहतो म्हणला.
मुले बाळे घेऊन इथं सकळ, जावे कोठे आम्ही आहो दुर्बळ, न लगे आम्हासी याची तळमळ, ग्रामाधिकाऱ्यासी बोलती पै.
मग आता आपले लेकर बाळा आता मा परिवार आहे, ते केरबा तेली म्हणला हे मी मुलं बाळा घेऊन तिथं राहतो म्हणला, कुठं जिथं जमल तिथं मला बांधून द्या, मला पैसे नका. मग आता असा त्यांना प्रश्न उपस्थित केल्याच्या नंतर मग आता गावामध्ये पुन्हा मीटिंग, पुन्हा चर्चा चालू झाली की म्हणले आता तेली पैसे घेईना आलाय आणि आम्हाला घरच बांधून द्या म्हणालाय, असं गावामध्ये राहिलं. ते आता गोष्ट सरून जायची पडली थोडं याच्यामध्ये आता डमीमध्ये.
याचे मकान कोणी बांधावे, जागा कुठे यासी कोणी द्यावे, होता होईल ते पाहूनी घ्यावे, असे ढील घातली तयाने.
आता ढील घातली लोकांना. आता म्हणले याला कुठं बांधून द्यावा रे म्हणले मकान, याला पैसे देऊ लागले, हे पैसे घेईना आले म्हणले, आता जे होईल ते पाहायला गड्या म्हणले. आणि टाकली गोष्ट माग, ढील मध्ये पडलं काम ते, आणि बघायला म्हणले जवळ तवा. आणि मग आता या अशी गोष्ट राहिली समजा.
होता ऐसे दिवस बरवे, गेले लोटोनी परी काम न करवे, तेली म्हणे आता काय करावे, उपाय काही आम्हा सुचेना.
मग आता त्या ठिकाणी जे होईल ते होईल बघायला म्हणले, आता याला घर कुठं बांधून द्यावं असं ढील घातल्याच्या नंतर मग आता काय याला रुपये कोण द्यावा, काय करा म्हणले. आता तेल्याला विचार पडली, तर पाटलाच्या पुढे काय चालणार म्हणले, आता आपला आता म्हणले निघा म्हणलंय, पैसे देतो म्हणले तर आपण घर बांधल्या म्हणले. आता एक गोष्ट तर कोणीच काय बोलेना काय ना, आणि एक गोष्ट अशीच राहून गेली काही दिवस. हा.
म्हणून झाला भाऊ की चिंताक्रांत, कैसे करावे आणिले मनात, घरासी फुंकोनी दिले त्वरित, कोण जाणे कृत्य कोणाचे ते.
मग आता काही दिवस गेल्याच्या नंतर गावामध्ये सर्वच प्रकारचे लोक राहतात, उत्तम मध्यम कनिष्ठ, जसं की आपलं रज तम सत्व तीन गुणात. मग आता काही आगाऊ लोक राहतात लफडेबाज. मग आता काही दिवस चाललं, महाराज तर म्हणले बा तुम्ही पैसे द्या म्हणले तर काय हरकत नाही, मी पैसे देतो म्हणले 200 रुपये. महाराजाचा याच्यामध्ये काय दोष आहे? तरी ते लोक म्हणले याला घर बांधून द्या म्हणाले, त्यांनी कुठलं बांधून द्या. गोष्ट तशीच राहिली. काही दिवसाने एका बिचाऱ्यानं कोण्या वाघानं तिथं घर लावून तेल्याचं दिलं फुकून घर. आता तेल्याचं घर जळून गेलं. पुढे घर जळून गेल्याच्या नंतर काय गोष्ट घडली ऐका म्हणले.
अग्नी चेतला उठला तेली करीतो बोंब कोल्हाळे, धावूनी आले जन लोक दयाळ, कृपा करावी दीनावरी.
आता त्या ठिकाणी तेल्यानं बोंब ठोकली. व गरिबाचं घर फुकून दिलं, फुकून दिलं, घर फुकून दिलं. या, या लेक वाचवा, वाचवा, विझवा, विझवा. त्यानं बोंब ठोकली, सर्व लोक धावून आले. कोणी कोणी त्यावेळेस पाण्याचा दुष्काळ होता. घागरीनं कोणी बकेटानं जमल त्याच्या रन्नातलं पाणी उपसून आणून तेल त्याचं घर विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आग लागली. पाण्याचा त्यावेळेस सुकाळ नव्हता, दुष्काळ होता, परंतु त्याचा अशा तशामध्ये ते घर जळून गेलं तेल्याचं.
सद्गुरु महाराज की जय.
देवा देता देता, देवा देता देता म्हणा. देवा देता देता, देवा देता देता. देवा देता.